नमस्कार मंडळी, काय मग कसे आहात? आज आपण विविध भाज्यांच्या रेसिपीज घेऊन आलो आहोत. स्वाद शास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. मध्ये सर्वात प्रथम आपण कांद्याची पात ही भाजी पाहणार आहोत. ह्या दिवसात भाज्या स्वस्त असतात, भाज्या पण भरपूर प्रमाणात येतात. खाऊ नका म्हणतात कारण मातीचं प्रमाण जास्त असतं. तुम्ही व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली तर त्याचा उपयोग तुम्ही करू शकता. त्यासाठी बघा आपण साहित्य घेतले, कांद्याची पात, मटकीची डाळ, लसूण आणि आपण मसाला टाकणार आहोत. सर्वप्रथम आपण बघा लसूण टाकला आहे. लसूण व्यवस्थित त्या तेलामध्ये तळून झाला की आपण त्यामध्ये कांद्याची पात जी आपण बारीक चिरून घेतली होती ती टाकणार आहोत. त्यानंतर मटकीची डाळ टाकणार आहोत. मटकीच्या डाळीने खूप छान चव लागते कांद्याच्या पातीला. अशा प्रकारे करून बघा मैत्रिणींनो, खूप सुंदर लागते. त्यानंतर आपण चवीप्रमाणे मीठ टाकले आणि व्यवस्थित हलवून घेतली आहे. आणि शेवटी आपण काळा मसाला टाकणार आहोत, त्याने पण खूप सुंदर चव लागते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही हिरव्या मिरचीची पण करू शकता आपल्या आवडीप्रमाणे. नंतर सर्व परतून झालं की आपण झाकण ठेवून मंद गॅसवर शिजवणार आहोत. पाणी अजिबात घालणार नाही आहोत, कारण आपण चिरण्या अगोदर पात धुवून घेतली होती, त्यामुळे त्याला पाणी सुटतं. बघा किती सुंदर झाली आहे, चव पण खूप छान लागते. अशा प्रकारे तुम्ही करून बघू शकता कांद्याची पात. ही पालेभाजी आहे. हिरव्या भाज्या खाल्लेल्या चांगल्या असतात. या कांद्याची पात खायला बघा किती सुंदर झाली आहे. अशा प्रकारे आपण करून बघा. त्यानंतर आपण दुसरी भाजी पाहणार आहोत, Shepuchi bhaji. ही पण भाजी चवीला खूप सुंदर लागते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही डाळीचा वापर करू शकता. मी यामध्ये मुगाची डाळ टाकली आहे. बघा जेवण्यासाठी ताट तयार आहे. या सर्वांनी जेवायला कांद्याची Shepuchi bhaji जी की हिरवी असते, खूप सुंदर चव लागते. शक्यतो पालेभाजी मुलांना खायला नको वाटते, पण तरी पण आपण करून त्यांना घालू शकता. बघा अशा प्रकारे खूप सुंदर लागते. ही बघा Shepuchi bhaji आपण सर्वप्रथम धुवून घेतली आहे. नंतर आपण तिला बारीक अशी चिरून घेणार आहोत. बघा अशी चिरून घेतली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त कापू शकता, जशी की आकार. त्यासाठी आपण मुगाची डाळ, Shepuchi bhaji, मिरची आणि लसूण घेतला आहे. सर्वप्रथम आपण लसूण टाकला आहे, त्यानंतर मिरची टाकली आहे. व्यवस्थित आपण ती तेलामध्ये तळून घेणार आहोत, म्हणजे मिरची आणि लसणाचा स्वाद छान लागेल. त्यानंतर आपण Shepuchi bhaji टाकली आहे.
आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ आणि आपण हलवून घेणार आहोत. भाजी आपण धुवून घेतल्यामुळे पाणी घालायची काही आवश्यकता लागत नाही. तुम्ही अशीच वाफेवर शिजवू शकता. खूप सुंदर लागते, कोवळी कोवळी भाजी आहे. अशा प्रकारे हलवून घ्यायची आहे आणि नंतर आपण त्यामध्ये मुगाची डाळ टाकणार आहोत. मुगाच्या डाळीने खूप छान चव लागते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठली तुम्हाला डाळ आवडेल ती टाकू शकता. खूप सुंदर लागते Shepuchi bhaji. अशा प्रकारे आपण हलवून घेत आहोत आणि नंतर आपण झाकून ठेवणार आहोत. बघा किती सुंदर शिजली आहे. अजिबात आपण पाण्याचा वापर केला नाही. त्याला आपण झाकून ठेवल्यामुळं आपोआपच पाणी सुटलं आहे मीठ टाकल्यामुळं आणि ती धुतल्यामुळं त्या पाण्याचा अंश त्यामध्ये असतो. बघा किती सुंदर झाली आहे Shepuchi bhaji. अशा प्रकारे बघा जेवणाचं ताट तयार आहे. आपण सर्वांनी जेवणासाठी यावे. मला तर भाज्या सर्वात खूप आवडतात, म्हणजे अशी कुठलीच भाजी नाही की मला आवडत नाही. मी सर्व भाज्या घरामध्ये करते. बघा किती सुंदर झाली आहे. अशा प्रकारे तुम्ही करू शकता Shepuchi bhaji. त्यानंतर आपण Methichi bhaji पाहणार आहोत, जी पण चवीला खूप छान लागते. त्यामध्ये तुम्ही डाळ तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आपण Methichi bhaji स्वच्छ धुवून ठेवली आहे. सर्वप्रथम आपण लसूण तेलामध्ये टाकला आणि हिरवी मिरची, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा पण घालू शकता. त्यानंतर आपण Methichi bhaji टाकली आहे आणि मीठ टाकलं आहे, चवीप्रमाणे मीठ, आणि राहिलेली भाजी त्यामध्ये टाकली आहे. बघा पाणी न टाकता भाजीला पाणी सुटले. त्यानंतर मुगाची डाळ टाकली आहे. मुगाच्या डाळीने भाजीला खूप छान चव लागते. तुरीची डाळ जास्त करून खाल्लेली चांगली नसते, ती पित्तकारक आहे, म्हणून मुगाच्या डाळीचा वापर मी घरामध्ये जास्त प्रमाणात करते. आपण नंतर सर्व व्यवस्थित हलवून झालं की त्यावर झाकण ठेवून मंद गॅसवर शिजवून घेणार आहोत. डाळ भिजवण्याची काही आवश्यकता नाही, अशी पण भाजी शिजते. बघा किती सुंदर झाली आहे. पाणी घालायची काही गरज लागली नाही, अशीच वाफेवरती शिजली आहे. मी तर झाकण ठेवते, काही काही जण झाकण ठेवत नाही, पण तरी पण बघा किती हिरवीगार दिसतीये.
खावीशी वाटते ना? मला तर खूप आवडते बघा मेथीची भाजी. मेथीची भाजी मी अनेक प्रकारे करते. रस्स्याची पण मेथीची भाजी खूप सुंदर लागते. त्यानंतर आपण थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत, जेणेकरून ती चवीला खूप सुंदर लागते. म्हणजे जो जाडसर कूट असतो तो दाताखाली लागला की खूप सुंदर भाजीची चव लागते. बघा अशा प्रकारे मैत्रिणींना करून घ्या, करून बघा आणि मला कशी झाली त्याचा कमेंट्समध्ये रिप्लाय द्या. आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. आता आपण मेथीच्या भाजीचं पिठलं पाहणार आहोत. प्रथम आपण भाजी स्वच्छ धुवून घेतली आहे, निवडून घेऊन नंतर आपण ती बारीक कट करून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे आपण कट करून घ्यायची आहे. कट करून झाल्यानंतर आपण कढईमध्ये तेल तापवले, त्यामध्ये आपण सर्वप्रथम लसूण टाकणार आहोत. लसूण व्यवस्थित परतून झाला की लसणाने भाजीला खूप छान चव लागते. तुम्ही कुठल्या पण भाजीमध्ये लसूण टाकला तर खूपच छान चव लागते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ठेचून पण लसूण टाकू शकता. त्यानंतर मी हिरव्या मिरचीची पेस्ट टाकली आहे. तुम्हाला जर नसेल चालेल तर तुम्ही हिरवी मिरची चिरून पण टाकू शकता, तरी पण सुंदर लागते भाजी ही. त्यानंतर आपण सगळं व्यवस्थित परतून झालं की जी भाजी मेथीची चिरून घेतली ती टाकणार आहोत. आपण या भाजीला पाणी अजिबात घालणार नाही आहोत, वाफेवरती थोडीशी शिजवून घेणार आहोत. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकले आणि व्यवस्थित आपण ती भाजी हलवून घेणार आहोत. अशा प्रकारे हलवून घ्यायचे. मेथीचे खूप वेगवेगळे प्रकार असतात बघा. त्यामध्ये मेथीचं पिठलं, सुकी मेथीची भाजी तुम्ही बिना डाळाची पण करू शकता किंवा डाळ घालून पण करू शकता. मी आता दाखवली डाळ घालून कशी करायची. आपण नंतर वाफेवर थोडीशी शिजवून घेतली. बघा शिजली आहे व्यवस्थित. बघा बघू शकता आपण, सुंदर झाली आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये बेसन पीठ किंवा डाळीचं पीठ टाकणार आहोत आणि व्यवस्थित परतून घेणार आहोत. खूप भाजी सुंदर लागते. ज्यांना मेथीची भाजी खायला आवडत नाही त्यांच्यासाठी ही वेगळ्या प्रकारची भाजी करून बघा आपण, खूपच सुंदर लागते. चव तर अगदीच अप्रतिम असते मेथीच्या भाजीचं पिठलं. अशा प्रकारे आपण करू शकता. सारखं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे जे आपण पीठ टाकले त्याच्या ज्या गोळ्या आहेत त्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या. आणि ह्या भाजीला थोडंसं तेल जास्त लागतं, कारण आपण जे नंतर बेसन पीठ किंवा डाळीचं पीठ टाकतोय ते थोडंसं शिजवून घ्यायचं असतं, म्हणजे आपल्याला ते त्रासदायक होत नाही. बघा अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपण पुन्हा लागणार आहे थोडंसं डाळीचं पीठ पुन्हा आपण टाकू शकतो, म्हणजे भाजी जास्त दिसणार नाही. पिठामुळे खूप छान चव लागते. अगदी तुम्ही अशीसुद्धा खाऊ शकता भाजी किंवा भाकरी, भाजी चपाती किंवा भाकरीऐवजी कोरडी पण खूप सुंदर लागते ही भाजी. अशा प्रकारे आपण हलवून घ्यायची आहे व्यवस्थित. त्यानंतर बघा थोडंसं मीठ चवीसाठी मीठ टाकले आपण, अगोदर भाजीला टाकले, पण आपण जे बेसन पीठ ॲड करतोय त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकतोय आणि व्यवस्थित हलवून घ्यायचे. माझ्या चॅनलवर आपण अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. माझ्या रेसिपी जर आपल्याला आवडत असतील तर आपण त्याप्रमाणे बनवून त्या कशा झाल्या त्याच्या पण कमेंट्स आपण करू शकता. तुमच्या एका कमेंट्सने पुढची रेसिपी करण्याला उत्साह मिळतो. बघा मी थोडंसं तेल टाकलं आहे वरून, म्हणजे ती खाली चिकटत नाही आणि तेलामध्ये व्यवस्थित परतून होतं. सारखं हलवून घ्यायचं आहे. तुमच्या एका कमेंटनी आणि रिप्लायनी खूप उत्साह मिळतो करण्यासाठी पुढच्या रेसिपी, की आपल्याला कुठेतरी समाधान मिळतं की आपण जे करतोय ते योग्य आहे बाबा. जर तुम्हाला ह्यामध्ये काही वेगळं वाटत असेल तर तुम्ही ती पण कमेंट्स करू शकता. त्यानंतर आपण थोडा वेळ झाकून ठेवणार आहोत आणि पुन्हा आपण व्यवस्थित हलवून घेणार आहोत. बघा जे आपण नंतर डाळीचं पीठ टाकलं होतं ते बरोबर वाफेवर शिजून निघलं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित हलवून घ्यायचे, म्हणजे ती भाजी एकदम कोरडी कोरडी होईल. खूप सुंदर लागते हे मेथीचं पिठलं. अशा प्रकारे 4 भाज्यांचे रेसिपी तुम्हाला दाखवले आहेत. तुम्हाला त्या कशा वाटल्या त्या कमेंट्समध्ये आपण रिप्लाय देऊ शकता. खूप सुंदर चव लागते. पालेभाज्या हा शक्यतो मुलांना आवडत नाही, तुम्ही अशा वेगवेगळे प्रकारचे बनवून त्यांना देऊ शकता. मेथीच्या भाजीमध्ये तर भरपूर वेगवेगळे प्रकार असतात, जसे की तुम्ही नुसती लसणाची बनवू शकता किंवा हिरवी मिरची लसणाची बनवू शकता. वेगवेगळ्या त्यामध्ये डाळी वापरू शकता. मला जास्त मुगाची डाळ आवडते म्हणून मी मुगाच्या डाळीचा वापर केला आहे. तुरीच्या डाळीने शक्यतो कसं पित्त होतं म्हणून. बघा किती सुंदर झालं आहे, कोरडं फडफडीत झालं आहे मेथीचं पिठलं. अशा प्रकारे आपण सर्व भाज्या करून बघा कशा होतात ते मला कळवा. या मेथीचं पिठलं खायला. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.